श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आणि तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होवत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर भोगी म्हणजे नक्की काय आणि भोगी का साजरी केली जाते याबद्दल आपण संपूर्ण माहिती बघूया. भोगी न खाई भोगी तो सदा रोगी हे बऱ्याच जणांनी आपल्या आजीकडून नेहमी ऐकलं असेल. पण नेमकं भोगी ही नक्की काय असते, ती का साजरी केली जाते असे अनेक प्रश्न उपस्थित होत असतात. तर जाणून घेऊयात मकर संक्रांतीच्या आदल्याच दिवशी का साजरी करतात भोगी. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा करण्यात येणाऱ्या सणाला भोगी म्हणतात. या दिवशी तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरी, भोगीची भाजी, लोणी, पापड, वांग्याचे भरीत, चटणी यासारखे पौष्टिक पदार्थ तयार करण्यात येतात. माणसांमध्ये आपुलकी निर्माण व्हावी यासाठी हा सण साजरा केला जातो. महाराष्ट्रात भोगी हा उपभोगाचा सण म्हणून ग्रामीण आणि शहरी भागात साजरा केला जातो. संपूर्ण भारतभर भोगी हा सण साजरा केला जातो. फक्त या सणाला वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या नावा नावानं संबोधलं जातं. तामिळनाडूत हा सण भोगी पोंगल म्हणून साजरा करतात, तर आसाममध्ये भोगली बहु म्हणून साजरा करतात, तर पंजाबमध्ये लोहरी, राजस्थानमध्ये उत्तरावण म्हणून साजरा केला जातो. तर भोगी म्हणजे काय? आज भोगी मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते, त्यालाच भोगी असे म्हणतात. भोगी शब्द भुंज या धातूपासून बनला आहे. याचा अर्थ खाणे किंवा उपभोगणे. भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून मानला जातो. भोगी का साजरे करतात? या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या धर्तीवर उदंड पिकं पिकावी म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. ती पिकं वर्षानुवर्ष पुढेही पिकत राहावी अशी देखील प्रार्थना भोगीच्याच दिवशी केली जाते. या दिवशी काही राज्यांमध्ये लहानशी होळी पेटवून त्यात काही वस्तूंची आहुतीही दिली जाते. पूर्वी मालक वर्ग आपल्या या दिवशी कर्मचाऱ्यांना काही वस्तू भेटही देत असे. भोगी हा सण हेमंत ऋतूमध्ये येणारा सण आहे. या दिवसात शेतामध्ये धनधान्य बहरलेलं असतं, त्यामुळे आहारातही त्याचा तितक्याच चविष्ट पद्धतीने वापर केला जातो.
म्हणून या दिवशी भोगीची स्पेशल मिक्स भाजी तयार केली जाते. महाराष्ट्रात काही ठिकाणी या भाजीला खेंगट म्हणतात. या दिवसात उपलब्ध असणारे आणि शरीरात उष्णता वाढवणाऱ्या अनेक पदार्थांचा यामध्ये समावेश केला जातो. तीळ लावलेली बाजरीची भाकरी, खरडा, सर्व शेंग भाज्या, पावट्याचे दाणे, वांगी, बटाटा, गाजर, वालाच्या शेंगा अशा सर्व भाज्यांची मिश्र भाजी असा बेत उपभोगायचा असतो. मकर संक्रांतीचं महत्त्व. मकर संक्रांत म्हणजे जानेवारी येणारा पहिला सण. हिंदू पंचांगाप्रमाणे पौष महिन्यात मकर संक्रांत साजरी केली जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो. या प्रक्रियेला संक्रांती म्हटलं जातं. तसेच या दिवशी सूर्य हा धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून याला मकर संक्रांत असं म्हणतात. सूर्याचं उत्तरायण सुरू होते, अर्थातच त्या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरूच असते. पृथ्वीवरून पाहिले असता सूर्याच्या उगविण्याची जागा दिवसेंदिवस उत्तरेकडे सरकते. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा या राशीला मकर संक्रांती म्हणतात. पंचांगानुसार मकर संक्रांतीचा उत्सव यावर्षी पंधरा जानेवारी रोजी साजरा करण्यात येणार आहे. या दिवशी सूर्यदेव धनु राशीतून बाहेर पडून मकर राशीत प्रवेश करतो, त्यामुळे या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्त असताल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.